जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. मागच्या काही दिवसांपासून निखिल वागळे यांनी सतत बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात पोस्ट केल्या आहेत व काल मॅक्स महाराष्ट्राच्या मुलाखतीत निखिल वागळे यांनी बाळासाहेब आंबेडकरांवर तर आरोपच केला, बाळासाहेब आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा गैरवापर करत आहेत. यावर वंचितचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी निखिल वागळेवर गंभीर आरोप करत स्वतःला बाळशास्त्री जांभेकर समजू नका असं माध्यमांशी बोलताना ते बोलत होते.
असं आयला लागलं की प्रकाश आंबेडकर म्हणतायत आम्हाला यायचं आहे, यायचं यायचं आहे, पण दुसऱ्या बाजूला ते एक तिकडंबाजी करतायत, चालबाजी करतायत. याचं कारण, जर मला एखाद्या मुलीशी लग्न करायचं आहे तर त्याचं काहीतरी प्रोसिजर आहे ना. मी त्याच्या घरच्यांना भेटीन किंवा तिला सांगेन माझं प्रेम आहे, अमुक आहे, तमुक आहे. मी नुसतीच पत्र नाही लिहित बसणार भलत्याच लोकांना, तिच्या मामाला, काकाला, याला त्याला. प्रकाश आंबेडकरांनी त्यांना जर यायचं होतं तर पहिलं पत्र त्यांनी स्वतः लिहायला पाहिजे होतं असं माझं मत आहे. ते त्यांनी लिहिलं नाही, ते त्यांनी आपल्या माणसाला लिहायला सांगितलं. हे राजकारण होतं. त्यानंतर आजपर्यंत म्हणजे तुम्हाला युती करायची आहे की नाही, आघाडी करायची आहे की नाही, तर आता अनेक लोकांचं असं म्हणणं आहे, जाणकारांचं असं म्हणणं आहे, प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीबरोबर आघाडी करायचीच नाही आहे, त्यांचं भाजपबरोबर डील झालेलं आहे आणि ते जरी आता महाविकासबरोबर आले तरी आत राहून गडबडी करतील असा संशय काँग्रेसवाल्यांना सुद्धा आहे. आता परवाचा नाना पटोलेचा प्रसंग, नाना पटोलेंनी काय केलं? नाना पटोले एकट्यांनी काय नाही केलं, जयंत पाटील, नाना पटोले आणि तिसऱ्या कोणाची, संजय राऊत, तिघांनी सहीनी पत्र दिलं.
संजय राऊत.
यात गैर काय होतं? प्रकाश आंबेडकर आंबेडकर असले तरी ते राज्य पातळीवरचेच नेते आहेत, 4% मतांचे धनी आहेत. ते बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा गैरवापर करतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण तुम्हाला जर फॅसिझमचा पराभव करायचा असेल तर तुमच्याकडे एक किमान नैतिकता पाहिजे. ती नैतिकता प्रकाश आंबेडकरांच्या राजकारणामध्ये 1990 पासून दिसलेली नाही. प्रकाश आंबेडकर कायम अशा प्रकारे दबावाचं, ब्लॅकमेलिंगचं.
नमस्कार, मी प्राध्यापक किसन चव्हाण. गेली 30 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आदिवासी आणि भटक्या विमुक्तांमध्ये काम करतो. गेल्या 2019 पासून वंचित बहुजन आघाडीचा राज्याचा उपाध्यक्ष म्हणून सध्या पक्षामध्ये काम करत आहे. <clears throat> महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांची काल मॅक्स महाराष्ट्र या न्यूज चॅनलवरती एक मुलाखत ऐकली. या मुलाखतीमध्ये निखिल वागळे यांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. खरं म्हणजे पूर्ण मुलाखत ऐकल्यानंतर त्यांनी जे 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 आरोप केलेले आहेत ते आरोप आमच्यासाठी नवीन नाही आहेत. जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातले काँग्रेस राष्ट्रवादीचे जे सरंजामदार नेते आहेत ते निखिल वागळेंना पाकिट देऊन, सुपारी देऊन बाहेर काढतात आणि मग नेहमीप्रमाणे निखिल वागळे <clears throat> बाळासाहेबांवरती टीका करतात. त्यांनी काल सांगताना बोलताना असं सांगितलं की बाळासाहेबांचं जे राजकारण आहे 1919 पासून सुरू झालेलं ते भारिप बहुजन महासंघ, वंचित बहुजन आघाडी या सगळ्याच राजकारणाबद्दल त्यांनी एक अविश्वासाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. <clears throat> खरं म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचं जे राजकारण आहे ते राजकारण भारिप बहुजन संघापासून तर ते वंचित बहुजन आघाडीपर्यंत 2019च्या निवडणुका पण आणि आता 2024च्या निवडणुकीला सुद्धा समाजामधला जो जो उपेक्षित वर्ग आहे, शोषित वर्ग आहे, ज्यांना कायमचं सत्तेपासून वंचित ठेवलेलं आहे, अशा समूहांना सत्तेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे याचा विचार सातत्यानं बाळासाहेब आंबेडकर करत आलेले आहे. परंतु महाराष्ट्रामधले जे सरंजामदार नेते आहे की ज्यांच्या घरामध्ये वर्षानुवर्ष सत्ता आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आहेत, वर्षानुवर्ष चार चार पिढ्या त्यांनी सत्ता भोगलेल्या आहेत, त्यांना मात्र इतर समूहांना सत्ता शेअर करायची नाही आणि बाळासाहेब मात्र सत्तेचं विकेंद्रीकरण करायला निघालेले आहेत. म्हणून 2019च्या निवडणुकीमध्ये देखील सगळ्यांना माहिती आहे की काँग्रेसकडे आम्ही 12 जागा मागितल्या होत्या की गेली 5 टर्म 25 वर्ष सातत्यानं पराभूत होणाऱ्या जागा वंचित बहुजन आघाडीला द्या. मला वाटतं की त्या तर निवडून आल्याच नाही, येणारही नव्हत्या, त्या जागा आम्ही मागत होतो. म्हणजे काँग्रेसचं नुकसान काय होणार होतं? जर आम्हाला 12 जागा दिल्या असत्या, 10 जागा दिल्या असत्या तर आम्ही आमच्या जागा त्याच्यातनं 7, 8, 10 जागा निवडून आणल्या असत्या. परंतु त्यांना त्या का द्यायच्या नव्हत्या? कारण खाजगीमध्ये राज्याच्या जेव्हा वाटाघाटीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्याबरोबर बसलो तेव्हा मी देखील त्या शिष्टमंडळामध्ये होतो. ते खाजगीमध्ये आमच्याबरोबर चर्चा करायची की जर तुम्हाला 5 जागा, 6 जागा, 7 जागा दिल्या तर बाळासाहेब कुणाला उमेदवारी देणार आहेत? म्हणजे त्यांना माहिती होतं की बाळासाहेबांचं राजकारण हे इथले मायक्रो ओबीसी असेल, मुस्लिम असेल, ओबीसी असेल, भटकीमुक्त असेल, आदिवासी असेल, यांना सत्तेच्या प्रक्रियेमध्ये आणणं, त्यांना प्रतिनिधित्व देणं, त्यांना सत्तेमध्ये पाठवणं हा विचार बाळासाहेब सातत्यानं करत आलेले आहे. आणि मग ही माणसं यांना जर सत्तेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं तर हे आम्ही सरंजामदार आमच्या मांडीला मांडी येऊन लावून बसतील संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये, आणि म्हणून त्यांनी ते खऱ्या अर्थानं नाकारलं. आम्ही स्वबळावरती निवडणुका लढवल्या. 75 वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये कधीही इथल्या राष्ट्रवादीने, काँग्रेसने, पवारांनी इथल्या भटके मुक्तांना, आदिवासींना, मुस्लिमांना त्यांची मतं घेतली. आमची मतं चालतात त्यांना, भटके मुक्तांची मतं चालतात, पण आम्हाला प्रतिनिधित्व नाही. जेव्हा आम्ही स्वबळावरती निवडणुका लढवल्या तेव्हा पुण्यासारख्या ठिकाणी लोकसभेची जागा वडार समाजाला दिली. बीडची जी उमेदवारी आहे ते कैकाडी समाजाला दिली, ज्याचं त्या मतदारसंघामध्ये मतदान 2700-2800 मतदान आहे, तिथं आम्ही कैकाडी समाजाला उमेदवारी दिली. हिंगोली असेल, बंजारा दिली, वाशिम असेल, यवतमाळ वाशिम असेल, बंजारा मुस्लिमांना दिले, परभणी असेल, इचलकरंजी असेल, अनेक समूहांना ज्यांना आतापर्यंत कधीच उमेदवारांमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही, संधी मिळाली नाही, अशा सर्व समूहांना प्रतिनिधित्व देण्याची भूमिका वंचित बहुजन आघाडी आणि विशेष करून बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली. कदाचित आम्ही निवडून आलो नाही त्याच्यामध्ये, पण या उमेदवारांना म्हणजे पुण्याचे जे वडार समाजाचे उमेदवार होते, बीडचे कैकाडी समाजाचे उमेदवार होते, यांना लाखाच्या वर मतं पडली. बंजारा समाजाचे हिंगोलीचे उमेदवार होते, त्यांना 1.5 लाखाच्या वर मतं पडली.
म्हणजे 75 वर्षामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी आमची मतं घेतली, परंतु आमचा कधी सन्मान केला नाही. आम्ही निवडून आलो नसेल, पण या निमित्तानं महाराष्ट्रभर एक चर्चा झाली, देशभर एक चर्चा झाली, किमान या भटके विमुक्तांना, आदिवासींना आम्हाला सन्मान तर मिळाला, प्रतिष्ठा तर मिळाली. तुमच्यासोबत आम्ही होतोच ना. काय दिलं पवारांनी? एखादी दुसरी विधान परिषद दिली असेल आणि एका दुसऱ्या विधान परिषदेवरती भटके विमुक्तांना देऊन ते आपला तुकडा टाकला आणि सगळीच बसले. 75 वर्ष भटके विमुक्तांना वापरत बसले. बाळासाहेब तसं नाही करत. बाळासाहेबांनी यांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दिलं आम्हाला त्यांनी प्रतिनिधित्व. मोठमोठ्या सभा झाल्या त्या काळामध्ये, 2019मध्ये मोठ्या सभा केल्या आम्ही. त्याच्यामध्ये देखील निखिल वागळे जे काही आरोप करतायत ते आरोप अत्यंत गंभीर आहे. म्हणजे आम्हाला त्याची सवय झालेली आहे, ते काय आमच्या दृष्टीने नवीन नाहीये. हे कोणीतरी बाळासाहेबांचं काम वाढलं, पक्षाचं काम वाढलं की निखिल वागळेंना बाहेर काढणार आणि ते अपप्रचार करणार, बुद्धिभेद करण्याचं संभ्रमाचं वातावरण निर्माण करणार. लाखोंच्या सभा झाल्यात, आजही होतात लाखोंच्या सभा. कुठून आला हा पैसा म्हणे, कुठून कोण करतंय फंडिंग? निखिल वागळे यांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आंबेडकरी समाज जो आहे या देशातला आणि राज्यातला, तो तुमच्यासारखा भिकारचोट नाहीये. तो मेहनत करतो, कष्ट करतो. बाबासाहेबांचे इतके प्रचंड उपकार आमच्यावरती आहेत की लाखोंच्या सभेमध्ये लाखोंची मदत जगजाहीरपणे सभेच्या स्टेजवरती जाऊन बाळासाहेबांनी लोकांनी दिलेली. घामाचा पैसा, मेहनतीचा पैसा, कष्टाचा पैसा, पगारातला पैसा. बाळासाहेब कधी सत्तेमध्ये नव्हते, सत्तेतून पैसा लुटून आणला आणि तो सभेसाठी वापरला. हे सर्वसामान्य लोक जगजाहीरपणे तुमच्या चॅनलवाल्यांनी ते दाखवलंय. लोकांनी पैसे दिले. आम्ही राज्यभर फिरत होतो. 25-25, 30-30 लाख एका सभेमध्ये लोक स्टेजवरती बाळासाहेबांना आणून देत होते. यवतमाळच्या सभेमध्ये तर जेव्हा रांग लागली होती बाळासाहेबांना पैसे द्यायला, तेव्हा एक महिला देखील स्टेजवरती गेली होती. तिला वाटलं की आपण बाळासाहेबांना भेटण्यासाठी ही रांग आहे, पण जेव्हा ती बाळासाहेबांच्या जवळ गेली तेव्हा लोक पाकिटाने पैसे देत होते, तिच्याजवळ द्यायला काही नव्हतं. निखिल वागळे त्या बाईने दुसरा तिसरा विचार नाही केला. गळ्यातलं सौभाग्याचं लेणं असलेलं जे मंगळसूत्र आहे ना, ते मंगळसूत्र तोडलं आणि बाळासाहेबांच्या हातामध्ये दिलं. सगळ्या न्यूज चॅनलवाल्यांनी दाखवलंय. हे नाही दिसणार तुम्हाला, कारण तुम्ही सुपारी घेऊन चर्चा करतायत ना. तुम्ही सुपारी बहादर आहात, तुमचा दोष नाहीये. तुम्ही पुढे असं म्हटलात, खरं म्हणजे पोटात असतं ते ओठात येत असतं. एकदाची तुम्ही गरळ उकलीच म्हणजे पवार हेलिकॉप्टरने फिरलेले चालतात, ठाकरे हेलिकॉप्टरने फिरलेले चालतात, इथे राहुल गांधी हेलिकॉप्टरने फिरलेला चालतो तुम्हाला, बाकीचे सगळे फडणवीस असतील किंवा विखे असतील, थोरात असतील, त्यांचे नंतरची शेमडं पोरं हेलिकॉप्टरने फिरलेले चालतील. पण आंबेडकर हेलिकॉप्टरने फिरले की तुमच्या पोटामध्ये आगोळा उठला, लागलं तुम्हाला ते, ते नाही सहन झालं तुम्हाला. आंबेडकरांनी हेलिकॉप्टरमध्ये फिरू नये, तुमच्या मेहरबानीने आंबेडकर हेलिकॉप्टरमध्ये फिरले नाही. लोकांनी जनतेनं पैसे दिले, त्याच्यातनं बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रभर 2019ला हेलिकॉप्टरने फिरलेत. हे सर्वश्रुत आहे, जनतेनं बघितलेलं आहे. तुम्ही कितीही कानी कपाळी उरडून सांगा लोकांना, काय फरक पडत नाही आमच्यावरती. 2019ला हेलिकॉप्टरने फिरले, जनतेच्याच पैशातनं उद्या देखील 2024च्या निवडणुकीला बाळासाहेब आंबेडकर हे हेलिकॉप्टरने फिरणार आहेत. आंबेडकर हा ब्रँड आहे या देशामधला.
त्याच्यामुळं आंबेडकर म्हटलं की स्वाभिमान आला. बाळासाहेब आंबेडकरांवरती तुम्ही काही गंभीर आरोप केलेत, पण लोकांमध्ये ते किती संभ्रमावस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्याने होणार नाहीये. तुम्हाला या कारखानदारांनी, सरंजामदारांनी बाहेर काढलंय का त्यांना माहिती आहे की बाळासाहेबांना आता वाटाघाटीमध्ये ज्या जागा दिल्या जातील ते कुणाला देतील? बाळासाहेब उमेदवाऱ्या कुणाला देतील? उमेदवाऱ्या इथल्या मायक्रो ओबीसीला देतील, इथल्या मुस्लिमांना देतील, एखादी धनगराला देतील, भटक्या विमुक्तांना देतील, आदिवासींना देतील. मग त्याला उमेदवारी या आघाडीमध्ये मिळाली तो खासदार होईल, तो संसदेमध्ये जाऊन बसेल यांच्या मांडीला मांडी लावून. हेच नेमकं तुम्हाला करायचं नाहीये. बाळासाहेब स्वाभिमानाची लढाई उभी करतात, बाळासाहेब स्वाभिमानी समाज निर्माण करतात. तुम्ही जे म्हटलं ना की बाकीचे दलित नेते, तर म्हणजे तुम्हाला हीच अपेक्षा आहे. तुम्हाला बाहेर जे काढलंय पोपटासारखं बोलायला इथल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावरती काल खूप चांगलं बोलत होतात, आज लगेच बाळासाहेबांच्या बद्दल बोलतात. 4% मत नाही, राज्याचा पक्ष. अरे राष्ट्रवादी काय राष्ट्रीय पक्ष आहे? शिवसेना राष्ट्रीय पक्ष आहे. आता राष्ट्रवादी फुटली, किती टक्के मत आहे? शिवसेना फुटली, किती टक्के मत आहे? काँग्रेसचं देशामध्ये 400 खासदार होते, मागच्या इलेक्शनला 55 खासदार आहेत देशामध्ये. राहुल गांधी स्वतः पडले. महाराष्ट्रामध्ये तर एकही खासदार नाहीये. त्याच्याबद्दल नाही बोलणार तुम्ही, बाळासाहेबांच्या बद्दल बोलणार, वंचित बहुजन आघाडीच्या बद्दल बोलणार. 4% आहे त्यांची जाग, त्यांची तेवढी पत नाहीये, तेवढी ताकद नाही 12 जागेची. तुम्ही काय बघितली आमची ताकद? तुम्ही या पद्धतीनं जे समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही करत राहा. तुम्हाला असं अपेक्षित आहे, तुम्ही दलित नेत्यांची काही नावं घेतली, बाळासाहेब तशातले नाहीये. तुम्हाला असं वाटतं की बाळासाहेबांनी हातामध्ये कटोरा घेऊन इथले जे सरंजामदार नेते आहेत काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, त्यांच्या दारात जाऊन उभं राहिलं पाहिजे. पण हे लक्षात ठेवा, ते आंबेडकर आहेत. ते कालही कधी कुणाच्या दारामध्ये जाऊन कटोरा घेऊन उभे राहिले नाही, आजही कटोरा घेऊन उभा राहणार नाही आणि उद्या देखील कटोरा घेऊन उभं राहणार नाही. जर सत्तेत जायचं असेल तर आम्ही स्वाभिमानानं, सन्मानानं सत्तेमध्ये जाऊ. सन्मानानं वाटाघाटी झाल्या पाहिजे. बाळासाहेबांनी इतकी तर टोकदार भूमिका RSSच्या विरोधामध्ये, भाजपाच्या विरोधामध्ये कुणी करत पण नाही. निखिल वागळे हे तुम्ही ज्यांची सुपारी घेऊन सुपारी वाजवतात ना, तुम्ही वाजवत राहा, त्याच्याने काय फरक पडणार नाही. आम्ही आता बाळासाहेब आंबेडकरांवरती महाराष्ट्रानं विश्वास टाकलेला आहे. गेली 5 वर्ष सातत्यानं रस्त्यावरची लढाई लढतोय आम्ही, आमची ताकद वाढलेली आहे. हे सत्ता वाटून घेण्यासाठी एकमेकांमध्ये लढत होते. जे विरोधाच्या बाकावरती होते ते कधीही सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावरती आले नाही. गेली 5 वर्ष वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, इथले शेतकरी असतील, कष्टकरी असतील, भूमिहीन असतील, इथले गायरान जमीनधारकांचे प्रश्न असतील, ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, सातत्यानं रस्त्यावरची आम्ही लढाई लढतोय. इथली नोकर भरती असेल, कंत्राटीकरण असेल, इथली महागाई असेल, कोण बोलतंय याच्यावर? कोणी बोलायला तयार नाही. 5 वर्ष वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रस्त्यावरती लढाई करतायत. त्याच्यामुळं आम्ही वाढलोय, आमची ताकद वाढली, आम्ही खेड्यांपर्यंत गेलोय, गावपर्यंत गेलोय, बूथपर्यंत गेलोय. आम्हाला देखील यावेळेस सत्तेपासून तुम्ही कुणी रोखू शकत नाही. जसं तुम्ही फॅसिझम फॅसिझम म्हणतात ना, सगळ्यात फॅसिझम थांबवण्याचा, अडवण्याचा, त्याला विरोध करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकर करतायत आणि तुम्हाला ते करू द्यायचं नाही. कारण तुम्ही ज्यांच्या वतीनं बोलतात, ज्यांची सुपारी घेऊन बोलतात, त्यांचे हात दगडाखाली आहेत, ते मोदींवरती टीका करू शकत नाही, ते बरबटलेले आहेत. तुम्ही स्वतःला फार धुतल्या तांदळासारखे समजू नका निखिल वागळे. तुम्ही स्वतःला बाळशास्त्री जांभेकर समजतात, पण एक लक्षात ठेवा, आम्ही महाराष्ट्रभर फिरणारे कार्यकर्ते आहोत. 30-30 वर्ष आम्ही देखील हाडाची काढं केली. आम्हाला महाराष्ट्रभर महाराष्ट्र ओळखतो, आम्ही महाराष्ट्रात फिरतोय. तुमच्या बरोबरचे जे पत्रकार आहेत ना, ते पत्रकार देखील तुमच्या 40 वर्षातल्या सुरस कथा आम्हाला सांगतात, त्या बाहेर काढायला लावू नका. तुम्ही धुतल्या तांदळासारखे नाही आहात. तुम्ही 40 वर्षाची तुमची जी पत्रकारिता आहे ना, पाकिटं घेऊन चालवलेली, हे महाराष्ट्राला माहिती आहे. बोलणं सोपं असतं, मी पुरोगामी आहे, मी पुरोगामी आहे, पण कथनी वेगळी आणि करणी वेगळी. तुमचा चेहरा समोर येतोय, लोकांना कळतोय ना, आंबेडकर वाद्यांना जरूरच कळतोय. बाळासाहेब आंबेडकर फक्त एका समूहाचं काम करत नाही, सगळ्या समूहांना बरोबर घेऊन सोशल इंजिनिअरिंग करण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर करतात. आणि तुम्ही ज्यांची सुपारी घेऊन या ठिकाणी वाजवत आहेत त्यांना मात्र बाळासाहेबांनी केलेली ही सोशल इंजिनिअरिंग चालत नाही. एकट्याने बाळासाहेबांनी काही पण घ्यावं, तडजोडीच करायची असते ना, तर आंबेडकर या नावानं बाळासाहेबांनी 80 पासून तर आतापर्यंत लाल दिव्याच्या गाडीत फिरले असते. बाळासाहेबांनी ते केलं नाही. बाळासाहेबांनी एकटा सत्तेमध्ये जाण्यापेक्षा या समूहांना देखील सत्तेमध्ये गेलं पाहिजे, यांचे प्रतिनिधी सत्तेमध्ये गेले तर तिथं त्यांचे प्रश्न मांडू शकतात. एवढा मोठा विचार फक्त आंबेडकरच करू शकतात. आणि त्याच्यामुळे तुमची जळती, तुमच्या नेत्यांची, तुम्ही ज्यांची सुपारी घेऊन वाजवताय ते सगळं काम सरंजामदारांचं, निवडणूक आली की पोपटासारखं बाहेर येतात, ते चालू ठेवा तुमचं. तुम्ही तुमची सुपारी वाजवत राहा. समाज इतका अडाणी नाहीये, आम्ही संभ्रमात जाणार नाहीये, कार्यकर्ते संभ्रमात जाणार नाही, बुद्धिभेद होणार नाही. आम्ही ठरवलंय 2024ला आदरणीय बाळासाहेबांच्या सोबत महाराष्ट्र ताकदीने उभा राहणार आहे. तुम्ही तुमची सुपारी वाजवत राहा.